पोलिस स्टेशन स्वच्छता मोहीम अंतर्गत अनेक वर्षापासून पडून असलेला विविध केसेसचा जप्त गांजा नष्ट. लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीतील NDPS act अंतर्गत दाखल असलेल्या एकूण 22 गुन्ह्यातील सुमारे 1 कोटी रुपयांचा जप्त केलेला 496 किलो गांजा नुकताच लातूर पोलिसांकडून नष्ट करण्यात आलाय. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील माळरानावर सर्व अंमली पदार्थ जाळून नष्ट करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखडा 7 कलमी कार्यक्रम अंतर्गत पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी पोलीस स्टेशन स्वच्छता मोहीम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने वर्ष 2001 पासून लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याला दाखल एकूण 22 गुन्ह्यातील अंमली पदार्थ गांजा पोलीस मुख्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले होते. त्या गुन्ह्याचा न्यायालयीन निकाल लागल्याने त्यातील गांजा मुद्देमाल नष्ट करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशाने ड्रग्ज डिस्पोजल समिती स्थापन करण्यात आली होती. सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून 22 केसेसमधील गांजा 15 एप्रिलला पोलीस ठाणे मुरुड हद्दीतील माळरानावर ड्रग डिस्पोजल कमिटी, दोन पंच व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तो गांजा जाळून नष्ट करण्यात आला. यावेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, पोलीस उपाधीक्षक गृह गजानन भातलवंडे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, राखीव पोलीस निरीक्षक गफार शेख यांच्यासह पोलीस अधिकारी, अंमलदार उपस्थित होते.